चलेगी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
एकच आमचा नेता,
रवी दादा, रवी दादा.
एकच आमचा नेता, एकच वादा.
रवींद्र चव्हाण साहेब. रवी दादा.
आत्ताच आमचे जिल्ह्याचे महामंत्री माननीय विश्वनाथजी आपले लोखंडे यांनी आपल्यासमोर काही मुद्दे मांडले. मी तीन मुद्दे आपल्यासमोर मांडले. आपण कालपासून मीडियाच्या माध्यमातून बघत आलात की ज्या पद्धतीने माननीय रामदासभाई बोलतायत, आपण एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की निवडणूक आली का हे भारतीय जनता पार्टीवर आरोप प्रत्यारोप करायला मोकळे होतात. मागेही लोकसभा निवडणुकीच्या आधी त्याने असेच भारतीय जनता पार्टीच्या आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय केदारजी साठे यांच्यावर आरोप केले, आमचे बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप केले. इतकंच नव्हे तर आमचे नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडण फडणवीस यांच्यावरही त्यांनी आरोप केले. हे सतत असेच आरोप करत राहतात आणि स्वतःला प्रकाश झोतात आणायचा प्रयत्न करतात. यांना खात्री आहे की भारतीय जनता पार्टी इथं वाढत चालली आहे. या जिल्ह्यात या जिल्ह्याचे अध्यक्ष केदारजी साठे झाल्यापासून या जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे काम आणि विकास खूप जोरात चालू आहे. हे गेली दहा वर्ष सत्तेत आहेत. यांनी सांगावं की आपण असा ठोस एक विकासाचा मुद्दा आणला. हे परिवहन मंत्री होते, यांनी सांगावं परिवहन मंत्री म्हणून आपण एखादा मुद्दा आणला, एखादा विकास केला. पण केदारजी जिल्हा अध्यक्ष झाल्यावर आमचा नाही खासदार, नाही आमदार, साधा नगरसेवक नाही, तरी आम्ही विकासाच्या कामाला इथे चालना दिली. बाकी गिरीश महाजन असतील आमचे पर्यावरण मंत्री, आमचे श्रीकांत भारतीय जे आमदार असतील, प्रसादजी लाड असतील, यांच्या माध्यमातून आम्ही विकास कामांसाठी विकास निधी आणला. पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही विकासच करायचा नाही, भारतीय जनता पार्टीने वाढायचंच नाही. अरे वाढायचं नाही म्हणजे आम्ही काय पगारदार नोकर आहोत तर? आम्ही स्वावलंबी आहोत. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा स्वावलंबी आहे आणि पक्षाशी एकनिष्ठ आहे. मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो त्यांना की आमच्या जिल्हाध्यक्षांनी जो निर्णय आज दिला आहे की यापुढे शिवसेनेच्या या दापोली विधानसभेतल्या आमदार योगेशदादा कदमाला अजिबात आम्ही या आमदारकीला मदत करणार नाही. आम्ही स्वावर आणि स्वबळावर या आमदारकीला सामोरे जाऊ. आणि मी आपल्याला सांगतो, ह्याचा जाहीर निषेध आम्ही मंडणगड तालुका करत आहोत आणि आमचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही त्यांच्याबरोबर असू. हा मेसेज आम्ही लोकांपर्यंत पोचवू आणि याहीपेक्षा आणखीन जोमाने विकास कामं तर करूच, याहीपेक्षा जोमाने पक्षाची संघटना वाढीसाठी काम करू, हेच आज मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद.